सण कोणताही असो, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार नाही असं होणारच नाही. आणि पुरणपोळी म्हटलं की सोबत कटाची आमटीही असणारच. katachi amti किंवा बऱ्याच ठिकाणी येळवणाची आमटीही असं म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या पद्धतीने amti ही बनवली जाते. आज मी येळवणाची किंवा katachi amti ही माझ्या आजीच्या पद्धतीने बनवणार आहे. खूपच सोप्या पद्धतीने अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण ही amti बनवणार आहोत. तेव्हा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे पुरण शिजल्यावरती डाळ जी आहे ती मी बाजूला काढून त्यातलं कट जे आहे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच डाळ शिजताना थोडंसं पाणी जास्त घातलं ना कटही छानसा निघाला जातो. तेव्हा हे कट एवढं निघालेलं आहे ते मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे साईडला ठेवूया आणि याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक कांदा जो आहे तो असा घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे आणि मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण काय करायचं आहे, खोबरं आणि कांदा जो आहे तो छानसा आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता इथे जाळी जी आहे मी गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यावरती कांदा आणि खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या कटाच्या आमटीला चव छानशी येते आणि खोबरं जे भाजलेलं असतं ना त्याला तेलही छानसं सुटलं जातं आणि म्हणजे तर्री जी आहे आपल्या कटाच्या आमटीला छानशी सुटली जाते. आणि जर का तुम्हाला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं नसेल तर थोडंसं पातेल्यामध्ये तेल टाकून कांदा आणि खोबरं जे आहे ते हलक्या रंगावरती थोडंसं भाजून घेतलं ना तरी देखील आमटीला छानशी चव येते आणि तेलही छानसं सुटलं जातं. आता इथे खोबरं जे आहे थोडंसं लवकर भाजलं गेलेलं आहे, खोबरं मी साईडला काढून घेतलेलं आहे, पण कांदा जो आहे तो आणखी थोडासा भाजणं गरजेचं आहे. थोडासा काळपट पडेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे आणि छानसा कांदाही आपला भाजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि कांदा हा साईडला काढून घेऊया. आणि कांदा आणि खोबरं जे आहे थोडंसं गार झालेलं आहे, आपण हे पाट्यावरती छानसं आपण बारीक कट करून घेऊया. आणि इथे कांदा आणि खोबरं कट करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथे आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता हे साईडला ठेवूया. आणि आता जे आता आलं लसूण आणि आपली कोथिंबीर आहे तेही आपण खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर त्या आपण आत्ता जे वाटण वाटलेलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं त्याच्यामध्ये टाकूनही मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. पण असं केल्याने काय होतं, थोडंसं कटाच्या आमटीला चवही छानशी येते, त्यामुळे मी हे खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. तर इथे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट वाटून झालेली आहे. आता फोडणीसाठीची तयारी आपण करूया. तर गॅसवरती मी भगोणं ठेवलेलं आहे. भगोणं गरम झालं थोडंसं की त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे इथे तेल मी ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपण इथे मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी थोडीशी तडतडली गेली की आपण याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. साधारणतः अर्धा ते एक मिनिटापर्यंत आपण ही पेस्ट तेलामध्ये छानशी परतवून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम जी आहे ते मी लो टू मीडियमच ठेवलेली आहे, जेणेकरून आपला जो हा मसाला आहे तो तेलामध्ये करपला जाणार नाही. आणि नंतर मी टाकलेली आहे याच्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट, तर तीही आपण एक ते दोन मिनटासाठी परतवून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि ते परतवून झाल्यानंतर आपण इथे तिखट घेतलेलं आहे. तिखटामध्ये आपण इथे दोन ते तीन चमचे काळं तिखट घेतलेलं आहे, जो आपला घरचा मसाला असतो तो घेतलेला आहे. आणि एक ते दीड चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा आपण घेतलेला आहे गरम मसाला आणि अर्धा चमचा आपण टाकलेली आहे हळद. तर कटाच्या आमटीला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी याच्यामध्ये मी वाटलेलं पुरण थोडंसं टाकून घेतलेलं आहे. इथे पुरण जे आहे मी गोड वापरलेलं आहे. तुम्हाला जर गोड पुरण आवडत नसेल तर तुम्ही इथे साधं पुरणही म्हणजे गूळ न घातलेलं पुरणही इथे वापरू शकता. तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून याला आपण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जे मसाले आहेत या पुरणामध्ये छानसे शिजले जातील आणि आपल्या कटाच्या आमटीला तर्री यायला याच्यामुळे मदत होते. तर हे थोडं आपण दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपलं जे हे मसाला आहे, आपलं हे पुरण जे घातलेला मसाला आहे तो छानसा शिजला गेलेला आहे आणि तेल पण छानसं सुटलं आहे. तर आपलं आता हे कट आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे amti जी आहे ती जास्त घट्टही होणार नाही आणि जास्त पातळही होणार नाही. ती कन्सिस्टन्सी तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही इथे करू शकता, म्हणजे थोडंसं पाणी घालू शकता किंवा दाटसरही ठेवू शकता. तर आता याच्यामध्ये थोडंसं आंबट चव यावी यासाठी मी याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातलेला आहे. तुम्हाला चिंचेचा कोळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता ही amti जी आहे आपण मंद आचेवरती छानशी उकळवू द्यायची आहे आणि साधारणतः चार ते पाच मिनटं मी इथे उकळत ठेवलेली होती amti. आणि तुम्ही पाहू शकता आपली katachi amti किती सुंदर दिसते आणि चवीलाही ती इतकीच अप्रतिम लागणार आहे. तर सोबतच मी आज पंचमी असल्यामुळे इथे पुरणाचे कानवले बनवलेले आहेत. आमच्याकडे काय असतं ना की पंचमीला तवा ठेवला जात नाही गॅसवरती, त्यामुळे इथे पुरणाचे कानवले बनवले जातात. तुमच्याकडेही असेच कानवले बनवले जातात का ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. सोबतच माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सोबतच प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thanks for watching.